नमस्कार, कसे आहात सगळी? मजेत. सकाळचे नऊ वाजलेत बघा. नाश्ता झाला आमचा आत्ता. मुलाची एक्झाम झाली त्यामुळे मुलगा अभ्यासाला बसला आहे आतमध्ये. गावाला गेलेलो आम्ही आठ दिवस आणि गावावरून आले. खूप साफसफाई, घाण झालेलं घर आणि खूप गरमी पण आहे पुण्याला इथे. शिवमचं काय चाललंय बघा आतमध्ये, अभ्यास चाललाय त्याचा. शिवम अभ्यास करतोय तेव्हा ते बेडवर बसून दिवसभर त्याचा अभ्यास चालू असतो.
संबंध ही नहीं ना.
तो शिवम शिवम त्याला ना आंघोळ कर केव्हापासून म्हणते बघा, एक्झाम चालू आहे त्याची, नुसता अभ्यासाला बसलेला असतो हा. अभ्यास करायचा आपण किती थोडा वेळ उठावं, तयार व्हायचं.
अरे अभ्यास करते,
नाश्ता झाला त्याचा, आता आंघोळीला जाईल तो.
अभ्यास नहीं करता.
आणि इकडे देवघर आहे बघा आमचं. देवासाठी अजून मंदिर घेतलेलं नाही आहे, घरात होतं ना कपाट, त्याच्यातच ठेवलं आहे.
पढ़ लिख के किसका भला हुआ है?
भला तो होना चाहिए, पापा कितना पैसा किस लिए डालते हैं.
हाँ, पढ़ाई करो तुम.
इंजिनियर इंजिनिअरिंग करतो हा मुलगा बघा.
हम्म.
हां हां इंजिनिअरिंगचा मुलगा आहे हा. किती पैसे त्याचे पप्पा होतात, त्याला आहे टेन्शन.
हम्म.
आणि सुहानी गेली मामाच्या गावाला. आम्ही गावाला होतो ना आठ दहा दिवस, ती आलेलीच नाही आहे, कारण तिला मामाच्या गावाला राहायला खूप आवडतं. आम्ही आत्ता नाश्ता केला. आज शेवाळ्या केल्या होत्या, गोड गावावर शेवाळ्या बनवून आणल्या होत्या, त्या बी राहिल्यात हो का मिस्टरांनी, तशात ठेवलेत. खायचं नाही पूर्ण, सगळं अर्धं ठेवायचं. खूप गरमी आहे पुण्यात सध्या आणि कुठे बाहेर जायची इच्छा नाही आहे. तर आज मिस्टरांना सुट्टी आहे, त्याच्यामुळं आज आम्ही जाणार हॉस्पिटलला, म्हणजे रिपोर्ट दाखवायचे आहेत जरा, ते रिपोर्ट दाखवून येणार आणि मग स्वयंपाक वगैरे करीन. सुट्टी आहे त्यांना, त्यामुळे काहीतरी स्पेशल असेल. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या एक नवीन ब्लॉग घेऊन येईन. तर बाय.